प्रचंड हेट भेटत असल्यामुळे रितेश सरांनी बिग बॉस शो सोडलाय का काय माहिती, ह्या संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. म्हणजे मागच्या आठवड्यात म्हणजे ए- मागच्या दोन तीन आठवड्यात रितेश सरांना एवढा प्रचंड हेट भेटत असल्यामुळे त्यांनी शो सोडलाय का, त्याचं त्याचं उत्तर आहे नाही. कारण की त्यांना आता म्हणजे त्यांच्या अपकमिंग मूवीच्या शूटिंगचा टायमिंग मॅच न नस होत नसल्यामुळे त्यांनी काही दिवसासाठी बिग बॉस घरातून म्हणजे बिग भाऊच्या धक्क्यामधून रेस्ट घेतला. म्हणजे तीन चार आठवडे ते भाऊच्या धक्क्यामध्ये दिसणार नाही. त्यामुळे नवीन होस्ट बिग बॉसने अरेंज केलाय. ते होस्ट कोण आहेत माहिती आहे का? चला हवा येऊ देचे डॉक्टर निलेश साबळे ते होस्टिंग करतात. तेच आता बिग बॉसचे काही दिवस होस्टिंग करणार आहे. म्हणजे आजच्या एपिसोडमध्ये फक्त दिसतील आपल्याला थोडे, ते स्टार्टिंगला जरा म्हणजे सांगतील कंटेस्टंटला काय चूक झाली काय नाही, मग त्या लोकांना ती माहिती सांगणार की माझ्या पिक्चरच्या शूटिंगमुळं मला टाइम नसल्यामुळं आता काही दिवस डॉक्टर निलेश साबळे बिग बॉसची होस्टिंग करणार आहे. तर तुम्हाला निलेश साबळेंची होस्टिंग आवडेल का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला फॉलो आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.